गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यामध्ये काल दिनांक 15 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजता पिपरी राका गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्यांच्या कष्टाचा संपूर्ण गोठाच जमीनदोस्त केलाय. देवदास तरोणे नावाच्या एका मेहनती शेतकऱ्याच्या गोठ्यावर 3 शेड कोसळल्यानं 8 ते 10 दुधाळ जनावरे गंभीर जखमी झाली आहे. त्या जनावरांची अंदाजे बाजार मूल्य सुमारे 6 लाख रुपये इतकी असल्याचं समजते. हे नुकसान शेतकऱ्यांच्या आयुष्यभराच्या मेहनतीवरच एक मोठा आघात आहे. वादळी वाऱ्यामुळे शेडच्या लोखंडी व टीनच्या पट्ट्या सरळ जनावरांच्या अंगावर कोसळल्या. जनावरांनी जीव वाचवण्यासाठी धडपड केली, पण काही जनावरं जागेवरच कोसळली. देवदास तरोणे यांनी स्वतः हतबल होऊन जनावरांच्या ओरडणाऱ्या आवाजात धावत पोहोचले, पण त्यांच्याच डोळ्यादेखत ही जिवंत संपत्ती अर्धमेली झाली. या प्रसंगामुळे तरोणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दिवसागणिक दूध विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला आता रोजच जगणंही कठीण झालंय. घरात कमावणारा कुणी नाही आणि आता जनावरही पडली. ही परिस्थिती अतिशय विदारक आहे. या घटनेनंतर कोणताही प्रशासनिक अधिकारी घटनास्थळी पोहोचला नाही. ना पशुवैद्यकीय डॉक्टर आले, ना कुठला पंचनामा झाला. शासन आणि प्रशासनाचं हे दुर्लक्ष शेतकऱ्यांच्या वेदनावर मीठ चोळण्यासारखं आहे. Garja Maharashtra 24 News प्रशासनाकडे ठाम मागणी करते आहे की देवदास तरोणे यांना तातडीनं आर्थिक मदत मिळावी, गोठ्याच्या बांधकामासाठी अनुदान जाहीर करावे आणि सर्व जनावरांवर मोफत उपचार व्हावेत. अन्यथा हे प्रशासन जनतेच्या डोळ्यात झोप घालणारे ठरेल. शेतकऱ्यांचं दुःख समजून न घेणाऱ्या यंत्रणेला कधी जाग येणार? रोज कष्ट करून आपलं आयुष्य जगणाऱ्या देवदास तरोणे यांच्यासारख्या शेतकऱ्यांच्या वेदनांवर कोण उतारा देणार? Garja Maharashtra 24 News करिता सुधीर शिवणकर, भंडारा, गोंदिया.
माझे नाव लोकेश देवीदास तरुणे, मुक्काम पिपरी, पोस्ट चिखली, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. रात्री आलेल्या पावसामुळे माझ्या गाईचा कोठा पूर्णपणे उडून ध्वस्त झालेला आहे आणि त्या कोठ्यामध्ये एकूण 10 जनावरे होते. त्यातून काही जनावरे पूर्णपणे जखमी झालेले आहेत. तरी माझी इथं लाखोची नुकसान झालेली आहे. तरी शासनाने काहीतरी नुकसान भरपाई मिळवून द्यावी, हीच मी शासनातर्फे विनंती करतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.